काल झाला शुक्रवार, बाजारचा दिवस असतो ना काल शुक्रवारचा झाला शुक्रवार. काल आणला नवऱ्याला बाजार. बाजारचा काय आणलंय, काय काय आणलंय वा? होय वा, इकडे या, कुठे गेला? काय नवरा तर घरात बसा नाहीत बाय, पायच जाग्यावर नाही. काय करताय?
काय
वांग एक आलाय, दवाखान्यात एक जायचंय मला. व नाकावर लय वांग आलाय माझ्या.
काय
ह्या वांगासाठी दवाखान्यात जायचंय यावं.
ते तुझ्या त्या डॉक्टरकडे जावं लागेल. तुझ्या डॉक्टरकडे, तुझ्या डॉक्टर पलटत नाही दोन कर तुझ्या डॉक्टर स्पेशलिस्ट आहे.
काल काय काय आणलंय बाजारात?
वांगी, पावटा, घेवडा, परत
काल मी बाजार बी नाही ठेवला तुमच्या हेच म्हणजे त्यांनीच काहीतरी फ्रीजमध्ये ठेवलं, काय काय आणलेलं होतं ते.
ढोबळी मिरची,
कारण की मी शिवत होते रात्री ब्लाऊज शिवायचं होतं काल. सासूबाईचा एक शिवला आणि माझा एक शिवला. आता ही पण अंगातला पण मी माझा शिवलेला आहे.
कोबी,
तर कसा शिवलेला आहे?
टोमॅटो, टोमॅटो, कोबी, फुलवर, ढोबळी मिरची.
कोबू ही इथनं घेतलाय ना सकाळी गाडी आल्यावर.
हो, आणि 20 रुपयाला
कोबूचा कांदा कितीला दिला? केवढा आहे काय जण, अर्धा किलोच आहे का पावशेरचा? का गेल्या बाऱ्यावर एवढं एवढं आणला?
पावशेर तो थोडा मोठा आहे ह्यो.
हां,
आणि कोथिंबीर आणली महत्वाची कोथिंबीर.
कोथिंबीर मस्त आहे. कुठं त्याला बेत चालू आहे आपलं बेत आहे.
आणि दोडका तर 20 रुपये पावशेर दोडका.
मग 20-30 रुपयाच पावशेर आहे की. ती म्हणलं काय काय आणलं. आता चालली भावा बहिणीनं बाजार आणाय चालली, या घरात काय करायचं आता. मस्त तुम्हाला सांगते, मी कामाला होती. कामाला हे असल्यानंतर ना नाही मी म्हणजे असं किराणाचा म्हणजे जे मोठा बाजार आहे ते मी आणत असते. आणते का नाही मी?
हो,
देते का तुम्हाला त्रास?
ती चालते, एक तर चालते बाजार मोठा.
आणत तर तुमचं दाजे माळवं हे आणत असते तर, नाहीतर नाही मी हे करत बरं का. माझी मीच आणते. म्हणजे जी मोठा बाजार असेल का नाही महिन्या 15 दिवसाचा, ही माझी मीच आणत असते. गव्हाचं ही घेणार ठेक 30 किलोचं घेतो आपण. आम्हाला दोघाला काय एवढं हे होत नाही. ते मग जास्त दिवस ठेवल्यावर सोडायला लागतंय त्याला, आहे का नाही? त्यामुळं 30 किलोचं असतं. पण आता काय सगळं दिवस काय सारखं असतात का आपल्याला? नसते तर ना. त्यात मला एक ताई आहे का दादा आहे काय माहीत नाही बरं का, त्यांनी मला विचारलं होतं की तुला काय यूट्यूबचं पेमेंट म्हणजे ताई तुम्हाला यूट्यूबचं पेमेंट येतं का? तर यूट्यूबचं पेमेंट मला येतं, मी नाही म्हणत नाही. पण यूट्यूबचं पेमेंट मला 4 महिन्यानं, 5 महिन्यानं, 3 महिन्यानं असं यूट्यूबचं पेमेंट येतं. आणि येतं तर किती आता कशाला तुम्हाला सांगते खोटं बोलायला. ज्या टायमाला पहिलं होतं ना, पहिलं महिन्याला निघायचं मला 8-9 असं 10-1 हजारपर्यंत, 8-9 हजारपर्यंत असं निघायचं. पण आता तेवढं 3-4 महिन्याचं तेवढं पेमेंट येतं, 8-9-10 हजार रुपये येतं. आता 3-4 महिना काय माणूस उपाशी बसणार आहे का? खायला तर लागतंय का नाही? म्हणून आता कामाला पण मग जात होती, कामाला बी मी जात होती कपड्याच्या दुकानामध्ये. पण त्यात विषय काय झाला जरा, आता भाऊजाईच्या डिलिव्हरीला गेलेली आणि भाऊजाईच्या डिलिव्हरीला गेल्यानंतर ना तसं तर मी सांगितलं तर मग परत 1 तारखेला कामाला येणार आहे म्हणून. पण आता बहीण आली होती इथं शिराही मोडायला आली आणि काय बाय गाडीवरनं पडले म्हणून एक 4-8 दिवस ते गेली. पण आता हो का आपल्याला मस्त कामाची सगळ्याला गरज असते, गरज काय कुणाला नसते अशी नसते. आणि जशी आपल्याला गरज असते तशी मालकांना पण गरज असते. मग आता तिथं जी बाया माझ्या बरोबरच्या होत्या त्यांनी काय म्हणजे ती म्हणले होत्या पगार हे वाढवतो, पण त्यांनी काय पगार हे वाढवले नसल्यामुळं ज्या त्याच्या पद्धतीने ज्या त्याला कामं सोडून ज्या त्याच्या मार्गाने जी ती गेलं. आता आपल्याला काय नव्हतं सोडायचं काम, मी तिथंच करणार होते काम. पण आता त्यांनी लेडीज भरल्या, मग लेडीज भरल्यानंतर ना तिथं काय लगे लगे कोणी निघणार आहे का? होय, कोणाच्या पोटावरती नाही पाय देऊ शकत.
नाही देऊ शकत. हो ना.
आज नाही उद्या आपल्याला पण अजून होईलच. तसं पण आपल्याला भगवंताने काय उपाशी नाही ठेवलेलं परमेश्वराने कुठं का होईना दोन घास आपल्याला दिलेलंच आहे, तर काय आपल्याला उपाशी ठेवणार नाही. त्याला म्हणतात का नाही, मग किड्या मुंगीला जन्म दिला तरी तर तुम्हाला सांगते त्याची काळजी देवाला असते, ती किड्या मुंगीला सुद्धा उपाशी झोपू देत नाही देव.
काहीतरी खायला लागतं.
तर तुम्ही आम्ही कोण माणसं आहे होय?
मग काय हो वा वा.
माणसाला जर त्याची काळजी नसली तर परमेश्वराला असते. आणि ते म्हण आहे की माणसाने जरी किती वाईट चितलं ना तरी परमेश्वर कधीच कोणाचं वाईट चितत नसतो, प्रत्येकाचं चांगलं करत असतो देव. फक्त एवढंच की कसं असतं, ज्या टायमाला वाईट होईल त्या टायमाला देवाला कोसायचं आणि ज्या टायमाला चांगलं होईल त्या टायमाला देवाचं नाव बी नाही घ्यायचं. असं असतं तुमचं माझं कुणाचं झालं तर तीच गोष्ट आली होय. असं सुख दिवस सुख दुःख सगळ्या गोष्टी. ते काय झालंय, आमच्या शेजारचा तुटलेला आहे ऊस. ऊस तुटला ना आता चांगलं 7-8 महिना वर्षभर काही त्यात लावायचे नाही ते, पण आता काय काय अजून पीक करायचं काय काय माहिती होय. तसं ऊसाशिवाय कायच नसतं, ऊसच असतो इथं, ऊसाशिवाय काय नसतंय दुसरं. मग आता ऊस तुटल्यापासून विषय काय झालेला आहे, उंदीर मामा आपल्या घरातला आलेला आहे आणि रातभर काय खुडखुड धडधड धडधड करकार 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 असं जे हे चालतंय का ना त्यांचं धडधडन करकरन करकरन धडधडन चालूच आहे उंदीर मामाचं. तर मग आता आपलं आहे लाकडी कपाट, काय माझं असं लोखंडी कपाट नाही, हे लाकडी कपाट आहे. ती पण पैसे चार पैसे जमा करून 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 ती कपाट घेतलेलं आहे मी, नाही तर का कपड्याला कपाट बी नव्हतं. आणि त्याच्याचबरोबर हे टेबल घेतला होता TV ठेवायला, म्हणलं TV ठेवायला होईल, कारण की ते पहिलं जुनं कपाट आहे ते बाहेर काढायचं, त्याचं लय अशी माती माती म्हणजे जी आता लाकडे कपाट काय जास्त दिवस टिकत नाही, ती ह्याचं पीठ पडतंय तसलं भुंग्यांनी खाल्लेलं. मग ते म्हणलं की काढावं आता ऊस ही तुटलेला आहे म्हणल्यावर काढावं बाहेर, त्यासाठी टेबल आणला होता. पण आता करायचंय आपल्या घराचं बी काम चालू करायचंय.
करणार आहे लवकरच घराचं काम. म्हणजे घराचं काम अजून हे घर लय कसं तरी दिसतंय, पण ते कशामुळे माहितीये का, नुसता कलर मारून काय उपयोग नाही हो. परत कलर मारल्यानंतर मग घासून काढायची वेळ येईल. त्यामुळे आधी भिंतीचं काम करून घ्यायचं. आणि ही मधली भिंत आहे ती अशी म्हणलं की त्या ह्याच्या परत आहे का नाही, अशी ती भिंत आपण करून घेऊ
कशी
त्या खांबापर्यंत.
कसं काय करायचं
नाही करायची म्हणजे ते गॅसचं म्हणजे असं तेल पडत नाही उजेड.
तिकडे अंधार पडणार, उजेड नाही पडणार मग
मग इकडं इकडचं लावायचं, इकडच्या ह्या घरात इथलं इथं बल लावला का ना ते बरोबर दोन्हीकडे उजेड पडतो.
काय इकडे लावायचं?
तुम्ही माझ्या डोक्यानं करा, नाही पडू दे, नाही पडला तरी त्या घरात गेला का नाही येते हवा येते सगळं होतं.
इकडं असं असं उजेड नाही पडायचा म्हणून ठेवलंय मी आधी. काय नाही हवा येणार नाही अशी खेळती, हवा राहणार नाही अशी.
आपण कुठं राहणार आहे, आपण काय शिटीत हायवे राहिला तर बघितलं तर मी बावटाने करते, ती शानेवाने करते ते.
अशी उंच वाढवायची का?
अव तुम्ही 15-20 दिवस झालं तुम्ही गावड्याच्या हाताखाली कामाला जाताय, पण तुम्ही स्वतः तुमच्या घरातलं काम करू शकत नाही.
गरम होईल परत लई कलर मग
तुम्ही आता गवडे लावून तुम्ही काम करून घेणार आहे.
अगं परत
तुमच्या डोक्याने म्हणल्यानंतर ना ती घर पडलं ना तरी पण त्या घर पडक्या घरात राहावं लागल.
मी काय म्हणतो या, लई उंच वाढवायचीच नाही,
आज स्वतः 15 तुम्ही किती वर्ष झालं गवड्याचं काम करता म्हणलं तुम्ही स्वतः गवडे व्हायला पाहिजे होतं.
टिकत नाही ते, टिकत नाही ती तर नाही.
हा
लई उंच कशाला वाढवायची?
ठीक आहे, एवढी फक्त ही आहे ना, ही कपाट आहे का नाही तेवढीच करायची.
हा
कारण की मग ही कपाट आहे का नाही इकडं लावायचं, इकडं जागा मोकळी होईल असं होईल. आणि कपाट बाहेर काढायचं, असा विषय करायचा. ही पण बाहेर काढायचं, काय ठेवायचं नाही, राडाच काय ठेवायचं नाही. हे तुमचं काय अजिबात नवरा ऐकत नाही सांगितलेलं. ते स्वतःच तर डोकं बी चलत नाही एवढं नीटनाटकं. दुसरं सांगतं त्याच्या डोक्याने करायचं नाही. किती दिवस असं घर ठेवायचं, पीठ पडायला लागलं ना ह्या घरातलं. हा
बाहेर भितर प्लास्टर करून घेऊ, प्लास्टर करून घेऊ.
ही फुगलेलं काढायचं, ती बरोबर गवडी करते ते,
काय तुला काढायची
ती ती फोडून ती परत भरून घेतलेली त्यात ही टाकून. हो, उंदराचा आवाज येतो का?
घड्याळ मला कुठं आवाज येतो? घड्याळ वाजते
घड्याळ नाही, उंदराचा आवाज बाकी तुम्ही हळून घ्या.
हो करतोय का? कुठं दिसत नाही असं बॅटरी लावायचं खडखड वाजायला मोठ्या.
आवाज येतो का तुम्हाला?
हा येतो येतो.
येतो येतो. औषध टाक.
चुनचुन चुनचुन केलेलं.
औषध टाकावं लागेल त्याला.
हे कोणी हे आणलेलं, पण ही ह्यानं डायरेक्ट मरल है ना.
हो.
तर ही ना तसली ही डांबर गोळी आहे का ही?
वडी ती वडी वडी बोडमॉक्स मच्छरसारखं कोयला आहे ती.
हा, ही वडी ती डांबर गोळी असते ना, डांबर गोळी मी आता आपण आणू गेल्यावर डांबर गोळी भेटते, ती डांबर गोळी आणायची.
ती तसलं ही भेटतं, गहू बी मिळते. गव्हाचं लगेच मारते तो लगेच.
मारायचा विशेष नाही कशाला त्यांचे करायचे. डांबर गोळी टाकले ना येत बी नाही ते वासने.
निघून जाते. ते डांबर गोळी कुठे भेटतीस का?
दुकानात भेटते.
मेडिकलमध्ये बघितली राहते, दुकानात भेटली ती नाहीच कुठे माहिती.
चला चाललोय बाजारला, हे पण चिठ्ठी केली या नवऱ्याने दिलं ते पैसा आणून बरं का, घरात बाजार आणायला. पण काल शुक्रवार झाला ना, काल पगार झाली त्यांची 1,500 रुपये आहेत.
काय करता बाबा, पैसेच नाही का, संपलं पैसे.
1,500 2,000चा काहीही दम नाही आता बाजार. एवढ्या ह्यातला 1 रुपया मला तर 1 रुपया बी राहत नाही खर्चायला कधीच.
मला तर राहतोय मी तेव्हा.
हा
मला तर राहतोय. ही
हे लागतंय की,
काय करा, आठवडा कसा काढणार मग?
तीच म्हणलं हे लागतंय की रुपये खर्चायला ठेवून हे ह्याचं काय करायचं?
आठवडा कसा काढणार? 7-8 वाजले की लगेच भूक लागते या, 9 वाजले की भूक लागते या, 10 वाजले की भूक लागते या,
कोणाला लागते? कोणाला लागते? पण कोणाला लागते? अहो कामाला नसला मी जेवते का तरी?
परत अंधार पडला की झोप लागते या, झोप की भूक लागते या.
मग काय उपाशी बस आपले हे करावे, रतपाळी करावी का
सगळं सगळं पाहिजे ना, सगळं सगळं शरीराला पाहिजे ना, लागतंय का नाही?
जाऊन लोकांची? कसं आणि मग लागतं असं.
झोप लागते या, भूक लागते या, ताण लागते या,
हो नाही उपाशी राहावं, पाणी नाही प्यावं, झोपावं बी नाही.
त्याचा खर्च बी आहे शरीराला.
हा करायचं ना मग धंदा ना काम.
फुकट आहे का शरीर तरी? कोणी करायचं की करतोय की
हा कुण्या म्हणजे गावातली माणसं करते.
करायचं की.
जवळ होत होतं तवर केलं मी बी, लय हातभार केलाय तुम्हाला, तरी पण कधी नाव घेतलं का माझं? हा आता मग एवढं पैसा आणून दिलेला आहे तर मला, पण हे आता बाजारला जाणार आहे तर बाजार काय काय एवढ्या पैशात बाजार काय काय आणलेला आहे ना, हे पण तुम्हाला दाखवणार नक्कीच. चला काढ आपल्या पिशव्या.
चला की
चल मला दळण हे करायचंय, मला आलंय अजून घरी
तुझं तुझं तर थांबलोय, माझं झालंय, माझं काय झालं?
दळण करायचंय, दळण मळण करायचंय. हे ठेवा, हे ठेवा तुमची डायरी.
मेथीची भाजी आणायची तर मेथीची भाजी आणली नाही काल.
आलीच ना मार्केटात तर काय आणू कुठं मी बाबा जाऊ आली.
मार्केटामध्ये आले ना, बाजारात मेथीची भाजी आली नाही.
अरे संपले होते तिथल्या. मी कवा 8 वाजता गेली बाजारात. मग राहतात का
का म्हणलं एवढ्या मोठ्या बाजारात मेथीची भाजी नुसती कसली फुटीची भाजी. आता बघ की मंडईमध्ये असली तर आणू. आठवड्यात एकदा का होईना मेथीची भाजी असताना त्याची ह्याची पालकाची वय आणायची होती मग आपलं काय ते करडीची ना, त्याला काटा असल्यासारखा ना.
ते तसले पानाचे होते लांबड्या. हो. हा नाही नाही नाही, असे नुसते पानं, नुसती पानं होती, पानं.
पालक
हा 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 पालक, राईट राईट राईट.
पालक बी आणायची चांगली असते, पालक बी खाल्लेली.
पालक. शापू बी नव्हता.
शॅम्पू का शापू?
शापू शापू
शापू नाही, मेथी.
शॅम्पू शॅम्पू नव्हता. ती काय म्हणते ती?
शापूची भाजी, शापू चुका.
हो शॅम्पूची मला काय नाव येत, शॅम्पू म्हणते मी, ते शॅम्पू नव्हता, संपला होता शॅम्पू बी.
बरं चला काढा पिशव्या, बस झाली.
शॅम्पूची भाजी. बस.